नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत टॉप फाईव्ह मेकअप आर्टिस्ट, जे केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रसिद्ध आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर पाच, ojas rajani. Ojas Rajani या नावाशी तर आपण सर्वच परिचित आहोत. बॉलिवूडमधील अनेक मोठ्या अभिनेत्रींचा मेकअप ओजस यांनी केलाय. ऐश्वर्या रायपासून ते सोनम कपूरपर्यंत. त्यांचा सिग्नेचर लुक म्हणजे ग्लॅमरस आईज आणि ग्लोईंग स्किन. त्यांचा मेकअप इतका नॅचरल दिसतो की कॅमेरा देखील कन्फ्यूज होतो. नंबर चार, namrata soni. या बॉलिवूड आणि ब्रायडल मेकअप वर्ल्डमधील सुपरस्टार आहेत. सोनम कपूरच्या बहुतेक मेकअप लुकचं क्रेडिट नम्रता यांनाच जातं. त्यांचा स्पेशल फोर्ट म्हणजे ग्लोईंग बेस आणि सॉफ्ट ग्लॅम लुक. फक्त सेलिब्रिटी नाही तर अनेक सामान्य मुलींसाठी देखील त्या ट्रेनिंग देतात. या हेमा मालिनीपासून दीपिका पादुकोणपर्यंत अनेक जणींच्या मेकअप टीमचा भाग होत्या. नंबर तीन, elton fernandez. जेव्हा बोल्ड आणि फॅशनेबल लुक हवा असेल तेव्हा एल्टनचं नाव पहिल्यांदा घेतलं जातं. त्यांचे मेकअप लुक हे फॅशन मॅगझिन वर्दी असतात. त्यांना आलिया भट, अनुष्का शर्मा आणि कतरिना कैफसारख्या अभिनेत्रींसोबत काम केलं आहे. त्यांचा मेकअप म्हणजे क्रिएटिव्हिटी आणि परफेक्शन. नंबर दोन, daniel bauer. हे जर्मनीत जन्मलेले पण भारतात प्रेमाने सेटल झालेले मेकअप आर्टिस्ट आहेत. बॉलिवूडमधील त्यांच्या मेकअपचा फॅन क्लब खूप मोठा आहे. त्यांनी प्रियंका चोप्रा, करीना कपूर आणि दीपिका पादुकोणसारख्या सेलिब्रिटींचा मेकअप केला. नंबर एक, Mickey Contractor. त्यांचा अनुभव पंचवीस वर्षापेक्षा जास्त आहे. मॅक कॉस्मेटिकचे ते इंडिया हेड होते आणि अनेक आयकॉनिक लुक्स त्यांनी तयार केले आहेत. त्यांचा मेकअप क्लासिक आणि एलिगंट असतो. खास करून ट्रेडिशनल इंडियन लुकसाठी त्यांचा हातखंडा आहे. तर हे होते भारतातील टॉप पाच मेकअप आर्टिस्ट. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.